ज्या संख्येचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकतो त्या संख्येला आपण परिमेय संख्या असे म्हणतो. परंतु ज्या संख्येचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकत नाही, परंतु त्या संख्येचे उत्तर काढण्यासाठी आपल्याला एकतर लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरची मदत घ्यावी लागते, अशा संख्येला अपरिमेय संख्या असे म्हणतात. आणि ज्या अपरिमेय संख्या असतात त्यांना surds म्हणजेच करणी असे म्हणतात. म्हणजे ज्या मुळातील संख्याचे उत्तर आपल्याला सहज काढता येते त्याला आपण परिमेय संख्या असे म्हणतो. परंतु अपरिमेय संख्या म्हणजे म्हणजे ज्याचे उत्तर आपल्याला अंकगणित पद्धतीने सहज काढता येत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरची मदत घ्यावी लागते. किंवा दुसऱ्या शब्दात म्हटले, कोणत्याही मुळातील संख्येचे उत्तर आपल्याला सहज काढता येत नाही, तर अशा संख्येला आपण अपरिमेय संख्या असे म्हणतो. म्हणजे ज्या संख्येचे उत्तर आपल्याला सहज काढता येते, जसे वर्गमुळात सोळाचे उत्तर येते चार, ते झाले परिमेय संख्या. परंतु वर्गमुळात तीन चे उत्तर आपल्याला काढता येत नाही, तर कॅल्क्युलेटर किंवा लॉग टेबलच्या मदतीने काढावं लागते, म्हणून त्याला आपण अपरिमेय संख्या असे म्हणतो. आपण परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्यामधील फरक बघितला आणि अपरिमेय संख्या म्हणजेच surds किंवा करणी होते.